जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज मी घेऊन आलेली आहे नवीन रेसिपी, कवळीची भाजी. तर चला, कवळीची भाजी ही रानभाजी आहे, डोंगराळ भागात आढळते. तर ही जुडी बांधलेली आहे आणि ही भाजी मी बाजारातनं आणलेली आहे. तर ती कशी खुडायची आणि कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, खुडायची कशी? तर ही भाजी असे पाते पाते आहेत, मधी जो कडक दांडा आहे तो काढून टाकायचा आहे आणि हे वरवरचे असे पाते जे आहेत ते आपल्याला असे काढून घ्यायचे आहेत. तर एकात एक असे गुंफलेले पाते आहेत. तर ही भाजी गवताप्रमाणे दिसते, पण खायला खूप पौष्टिक आणि टेस्टी आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा दांडा काढून फेकून द्यायचा आणि त्यानंतर हे जे पाते आहेत त्याची आपल्याला भाजी करायची आहे. आणि मैत्रिणींनो, इथे तुम्ही पाहू शकता, आता हे जे मी पाते काढले ते चिरून घेणार आहे. आपल्याला जाडे भरडे असे चिरून घ्यायचे आहेत. तर आता मैत्रिणींनो, भाजी आपण अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे. ही भाजी खूप पौष्टिक असते, शरीराला खूप चांगली आहे आणि रानभाजी अशी म्हटली जाते. आता ही चिरलेली भाजी आहे, तुम्ही पाहू शकता. भाजी अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे. आता आपण पुढे पाहूया. इथे मी एक कढईमध्ये पाणी ठेवत आहे, कारण ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, भाजी आपल्याला शिजवायच्या अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, आता ही भाजी धुतल्यानंतर आपण इथे पाणी गरम ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये घालून घेऊया. आता ही भाजी मी सर्व धुवून घालून घेत आहे. तर ही भाजी आपल्याला नुसती गरम करायची नाही, तर आपल्याला शिजवून घ्यायची आहे 2-3 मिनटं. तर मी झाकण न ठेवता ही भाजी 2-3 मिनटं शिजवून घेणार आहे. भाजीमध्ये मी थोडं मीठ घातलेलं आहे. आता ही भाजी 2-3 मिनिटांनी बघा मस्त झालेली आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर ही भाजी आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. तर सर्व भाजी आपण ही चाळणीमध्ये काढून घेऊया.
जेणेकरून त्याचं पाणी निथरून जाईल आणि ही भाजी आपल्याला पिळून घ्यायची आहे. त्यातलं सर्व पाणी काढायचं आहे. त्या अगोदर आपण इथे 5-10 मिनटं थंड करायला ठेवूया. तोपर्यंत मी कांदा कापून घेणार आहे आणि इथे लसणाची मिरची या भाजीत मी घालणार आहे. त्याकरता इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेणार आहे. आता मैत्रिणींनो, हे लाल तिखट आहे, म्हणजे आपण ज्या लाल मिरच्या असतात त्या कुटलेल्या, ते माझ्याकडं बनवलेलं आहे अगोदरच, म्हणून मी इथे घातलेलं आहे. आपल्या अंदाजाने आपल्याला तिखट कमी असं घालून कुटून घ्यायचं आहे लसणामध्ये. याला आम्ही लसणाची मिरची म्हणतो. इथे मस्त आपली भाजी गार झालेली आहे. आता आपण अशा पद्धतीने सर्व भाजी पिळून त्याचं पाणी काढून घेऊया आणि अशी मोकळी करून घ्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये मी 2 पळी तेल घातलेलं आहे. आवडीप्रमाणे आपण जिरं घालायचं आहे. आता मी इथे एक छोटा बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा जिरं छान आपण तेलामध्ये परतवून घेऊया. कांदा जिरं परतवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे मस्त कांदा आपला परतवला गेला आहे. आता आपण कुटलेला लसूण आणि लाल तिखट मिरचीचे घालून घेऊया. इथे मी थोडी अर्धा चमचा हळदसुद्धा घातली आहे. तर इथे सर्व हे मिक्स करून घेऊया तेलामध्ये. आता आपण जी भाजी चे पाणी काढलं होतं ती भाजी आपल्याला घालायची आहे. तर अशी फोडून घालायची आहे, कारण पिळल्यावर ते घट्ट झाली होती. आता सगळी मोकळी करून घेतलेली ही भाजी मस्तपैकी तळून घ्यायची आहे आपल्याला. तर तितकीच पौष्टिक अशी ही भाजी चविष्ट लागते. ही ranbhaji आहे, डोंगराळ भागात मिळते, सहसा जास्त कुठं आढळत नाही. तर तुमच्याकडं या भाजीला काय म्हणतात नक्की सांगा. गवताप्रमाणे दिसते, तर आम्ही इकडे कवळीची भाजी असे म्हणतो. इथे 2 मिनटं झाकण दिल्यानंतर आपली भाजी मस्त तयार झाली. वाव, खूपच छान.
भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूपच टेस्टी ही भाजी लागते. पचायला खूप हलकी आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, परिवारासह शेअर करा. नवीन कोणी व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय मैत्रिणींनो, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या.